नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण नवरात्रीबद्दल माहिती घेणार आहोत. यंदा कोणतीही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसाचे असते, तर ते पण तिथीचा क्षय झाले नाही. कधी कधी आठ दिवसाचे होतं, कधी तिथीचं वृद्धी झाली तर ती दहा दिवसाची सुद्धा होते, असू शकते, त्याला काही नाही. यंदा नवरात्री बा यंदा रात्री बारा वाजून आठ अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत आहे, असं होत आहे. त्यामुळे त्याच वेळेपासून अश्विनी शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला करायची आहे. नवरात्री बसल्यानंतर ज्या देवतेचे नवरात्रात असले त्या देवतेची पूजा करताना फुलांनी पाणी शिंपडून स्नान इत्यादी उपचार करावे आणि इतर देवतांना नेहमीप्रमाणे तामणात घेऊन अभिषेक, स्नान इत्यादी षडोपचार पूजन करून स्वतंत्र स्वतंत्रपणे त्यांची पूजन करायचं आहे. काही ठिकाणी नवरात्रामध्ये नवरात्र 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 देवी बसवल्यानंतर इतर देवतांची पूजा करीत नाही, हे काही योग्य नाही, शास्त्रात असं नाही आहे, असं आहे. आणि प्रकृती अस्वस्थ किंवा वयोमान इत्यादी मुळे नवरात्रात उपवास करणे शक्य होत नसेल तर उठता बसता सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, अथवा फक्त अष्टमीचा सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, जेणेकरून त्याचं फळ नऊ दिवसाचं फळ के फळ मिळेल तुम्हाला. आणि नऊ दिवस धान्य फराळ, ते तुम्ही नऊ दिवस धान्य फराळ वगैरे म्हणजे म्हणजे भाजके अन्नसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि औषध नवरात्रीमध्ये काही दिवस पूजेसाठी मिळत असतील तर अशा वेळेस सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस किंवा एक दिवसाची नवरात्र करता येते. पंचांगणात अशा दिवसांचा उल्लेख स सप्तरात्री स वरंभ, पंच पंचमरात्रवरंभ, ते त्रिरात्रवरंभ अशा प्रकारे केलेला असतो. अशा दिवशी घटस्थापना करून नवमी पर्यंत नवरात्रीची पूजा करता येते. नवरात्रीची नऊ देवींची नऊ नावे तुम्हाला मी आता सांगत आहे. प्रथम म्हणजे पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तृ दुसरी चंद्रघटे चंद्रघंटेती आणि प पाचवी कुष्मा च चौथी कुष्मांडेती, पाचवी स्कंदमाती, च सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, च आठवी महागौरी, नववी सिद्धदात्री असे नऊ प्रकारचे नऊ देवता आहेत. तर एक मंत्र तुम्हाला सांगत आहे, ते जर तुम्ही त्या दिवशी बोललात तर अतिउच्च उत्तम आहे. प्रथम शैलीपुत्री च द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघटेति कुष्मांडेति चतुर्कं, पंचम स्कंदमाती त षष्ठम कात्यायनी च सप्तम कालरात्री च महागौरीति चाष्टम, नवम सिद्धदात्री च नवदुर्गा प्रकीर्ता उक्तानेति नमामि ब्रह्मणे महात्मना. असे ही जे मंत्र आहेत ते आपण मंत्र जर बोलला तर अतिउत्तम राहतं. देवीची स्तुती दर दिवशी करायची आहे तुम्हाला, जेणेकरून देवी सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहो आणि देवीची तुमची इच्छाशक्ती पूर्ण त्यांना इच्छा तुमची इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच देवीशी मी प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. धन्यवाद. आणि ही जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर नवीन सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला, महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि सबस्क्राईब करून सगळ्यांना शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.